नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. देवेंद्र फडणवीसांच्या नावे शपथविधीसह अनेक रेकॉर्ड. आजवर महाराष्ट्राचा कोणताच उपमुख्यमंत्री हा मुख्यमंत्री झाला नव्हता. तो पायंडा देवेंद्र फडणवीस मोडीत काढणार आहेत. तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन फडणवीस हा नवा रेकॉर्ड करणार आहेत. एकोणीसशे साठ पासून ते आजपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात जो कोणी उपमुख्यमंत्री झाला तो मुख्यमंत्री न झाल्याचे उदाहरण आहे. उपमुख्यमंत्री पदावर राहून मुख्यमंत्री होणारे देवेंद्र फडणवीस हे राज्यातील पहिलेच नेते ठरणार आहेत. आतापर्यंतच्या इतिहासात महाराष्ट्राला एकूण अकरा मुख्यमंत्री लाभले, ज्यामध्ये दोन वेळा छगन भुजबळ तर पाच वेळा अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपद भूषवलं. नाशिकराव तिरपुडे, सुंदरराव सोळंखे, रामराव आदिक, गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ, विजयसिंह मोहिते, आर आर पाटील, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत. तर उपमुख्यमंत्री पदानंतर मुख्यमंत्री होणारे फडणवीस हे पहिलेच नेते आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून महाराष्ट्रात हा समज होता की मुख्यमंत्री झालेला उपमुख्यमंत्री झालेला व्यक्ती हा मुख्यमंत्री होत नाही. तो पॅन्डा फडणवीसांनी मोडला. तर वसंतराव नाईक यांच्यानंतर सलग पाच वर्षाची टर्म पूर्ण करणारे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री आहेत.